जातनिहाय जनगणना, केंद्रीय कॅबिनेटचा निर्णय, सर्वोच्च न्यायालयाचा उल्लेख करत प्रकाश आंबेडकरांची पहिली प्रतिक्रिया. देशात गेल्या काही वर्षांपासून होत असलेल्या जातनिहाय जनगणनेच्या मागणीला आता केंद्रातील मोदी सरकारने हिरवा कंदील दाखवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट मीटिंग ऑन पॉलिटिकल अफेअर्सच्या बैठकीत आगामी जनगणनेमध्ये जातीच्या जनगणनेचा समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत माहिती दिली आहे. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय मानला जातो आहे. तर विरोधकांकडून सातत्यानं होत असलेल्या या टीकेला या निर्णयातून मोदी सरकारनं उत्तर दिलं आहे. मात्र सरकार जातनिहाय जनगणना करू शकत नाही असं प्रतिज्ञापत्र सरकारने सुप्रीम कोर्टात यापूर्वी सादर केलं होतं. आता कॅबिनेटच्या बैठकीत हा निर्णय कसा झाला? बिहार निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याची टीका वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. काँग्रेस सरकारने जातनिहाय जनगणनेचा विरोध केला आहे. त्यामुळे 1947 पासून देशात जातनिहाय जनगणना करण्यात आली नाही. जातगणना करण्याऐवजी जात सर्वेक्षण करण्यात आलं. काँग्रेसच्या UPA सरकारने अनेक राज्यात जात सर्वेक्षण करून राजकीय हित साधण्याचा प्रयत्न केल्याची टीका अश्विनी वैष्णव यांनी केली. त्यानंतर केंद्रीय कॅबिनेट बैठकीत आगामी जनगणनेत जात जनगणनेचा समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. मात्र सरकारच्या या निर्णयावर विरोधकांकडून शंका उपस्थित होत आहेत. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय झाल्याचं विरोधी पक्षातील नेत्यांनी म्हटलं आहे.
केंद्र शासन डिलिमिटेशन होऊ नये म्हणून जनगणना पुढे करते अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जनगणना होईल का आणि जनगणना झाली नाही तर मग ओबीसीची जनगणना कशी होणार याचा खुलासा झाला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे जम्मू आणि काश्मीरमध्ये घटना घडली, 26 जण त्यामध्ये दगावले, लोकांचा आक्रोश आहे. हा आक्रोश लक्षात घेता लोकांचं मन विचलित करण्यासाठी हा निर्णय तर झाला नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.